त्यावेळेला उभा राहील का नाही शंका आहे. आणि म्हणून आपल्याला मी सगळ्यांना विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी या ठिकाणी सगळ्या वक्त्यांनी भाषण केलेले आहे. गेल्या तीन टर्म मध्ये तुम्ही सगळ्यांनी भरभरून आमच्या पाठीमागे उभा राहिला. आता ह्या वर्षीची निवडणूक आलेली आहे आणि निवडणूक म्हणल्यानंतर कामाची माणसाला तुम्ही मतदान केलं पाहिजे, अशा पद्धतीचा विचार आता बऱ्याचशा वक्त्यांनी मांडला. भविष्य काळामध्ये उभा राहताना आपल्याला मी स्वतः त्यावेळेला उभा राहील का नाही शंका आहे. आणि म्हणून आपल्याला मी सगळ्यांना विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी भैयाला एक संधी द्या. पाच वर्ष बघा, आता येणारी सगळी नवी आहे, जुनं कोण नाही. आता रिंगणात येणारी जी आहे ती ती सगळी नवी आहे. आणि या नव्यामध्ये भैयाला फक्त एक संधी द्या आणि पाच वर्षात काय काम होतंय काय नाही ते बघा. नाही तुमच्या याला उतरला तर पाच वर्षांनी तुमच्या हातात आहे. मी सुरुवातीला असंच अपक्ष उभारलो, सलग सहा वेळा मी चढत्या क्रमाने निवडून आलो, कारण कामामुळे मी निवडून आलो. कुणी गरीबातला गरीब मला रस्त्याने भेटला तरी माझी गाडी उभा करतो, कारण लोकप्रतिनिधीचं काम आहे काचा बंद करून न जाणं, काचा उघड्या ठेवून जाणं. आणि त्या दृष्टीनं माझा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांनी विनंती करेल की आपण सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीमध्ये आमच्या पाठीमागे उभा राहावं, एवढीच आग्रहाची आणि नम्र विनंती करतो आणि थांबतो.